जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद. रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग. रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग. गागर घेऊन पाण्यासी जाता, वाटेला कान्हाबाई उभा होता. गागर घेऊन पाण्यासी जाता, वाटेला कान्हाबाई उभा होता, वाटेला कान्हाबाई उभा होता. चावट आहे नंद यशोदेच पोर ग, चावट हाय लई नंद यशोदेच पोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग. रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग. दही दूध लोणी घेऊन मथुरेसी जाता, दही दूध लोणी घेऊन मथुरेसी जाता, दह्याचा माल लुटत होता न, दह्याचा माल लुटत होता. चावट हाय बाई गोकुळचा हा चोर ग, चावट हाय बाई गोकुळचा हा चोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग. रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग. एका जनार्दनी गवळण राधा, राधाला लागे बाई हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे बाई हरीच्या नादा, राधा लागे बाई हरीच्या नादा. रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग, रोज रोज छळतोय यशोदा तुझ पोर ग. पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग, पायाला त्याच्या बांधून ठेवना दोर ग.